पंजाब नॅशनल बँकेचे एटीएम तोडून चोरीचा प्रयत्न करणारा चोरटा एमआयडीसी चुंचाळे पोलिसांच्या ताब्यात. याबाबत अधिक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अठ्ठावीस मेला रात्री अंबड एमआयडीसी जवळ असणाऱ्या पंजाब नॅशनल बँकेचे एटीएम मशीन तोडून चोरी करण्याचा प्रयत्न करत असताना गस्त घालणाऱ्या चुंचाळे पोलीस चौकीचे पोलीस अंमलदार महेश सावळे आणि मच्छिंद्र दिवे हे तात्काळ घटनास्थळी गेले. मात्र अंधाराचा फायदा घेऊन चोरटा पसार झाला होता. सदर प्रकाराचा गुन्हा दाखल होताच एमआयडीसी चुंचाळे गुन्हे शोध पथकाने चोरी करणारा नितीन रामलाल पवार यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी माहिती दिली.
दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी एम I D C Chunchale हद्दीमध्ये आयमा हाऊसजवळ पंजाब नॅशनल बँकेचं ए टी एम फोडण्याचा प्रयत्न झाला. माहिती प्राप्त होताच तात्काळ आपले पोलीस पथक तेथे गेले, परंतु पोलीस पथकाची चाहूल लागताच संबंधित ए टी एम फोडण्याचा प्रयत्न करणारा जो आरोपी होता तो अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. आणि त्यानंतर पंजाब नॅशनल बँकेचे मॅनेजर आहे यांनी आपल्याकडे तक्रार दिली आणि आपण रितसर गुन्हा नोंदवून घेतला. M I D C Chunchale police चौकीचे P I Manohar Karande आणि त्यांचे सहकारी पोलीस कॉन्स्टेबल किरण सोनवणे यांना गोपनीय खबर मिळाली आणि त्या खबरेच्या आधारे त्यांनी हे ए टी एम फोडण्याचे कृत्य करणारा जो आरोपी आहे नितीन रामलाल पवार, राहणार जाधव संकुल, अंबड, नाशिक, याला बारा तासाच्या आत याचा तपास करून त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास Ambad Chunchale M I D C चौकी येथे चालू आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत साहेब, पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप शेवाळे, पोलीस हवालदार संदीप साळवे, समाधान चव्हाण, महेश साळवे, किरण सोनवणे, पोलीस शिपाई जनार्दन ढाकणे, मच्छिंद्र दिवे, जितेश शिंदे, योगेश्वर जाधव, महेश सावळे, श्रीहरी बिराजदार, श्रीकांत सूर्यवंशी, विश्वास साळुंखे, आवेश शेख, संदीप खैरनार, अंजुर कांदळकर, विजय सोनवणे आदींनी पार पाडली आहे. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.